काढून झाले आणि इकडे माकड.
ट्रस्ट वर घ्या.
नमस्कार पब्लिक, तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज बाहेर चाललोय फिरायला. तर आता सध्या आलोय वणीमध्ये, इकडे वणीमध्ये. आणि घरी ब्लॉग चालू केला नाही, कारण म्हणलं डायरेक्ट जाऊ, थोडं घाई घाईतच आलोय. तुम्हाला समजेलच, कारण एवढं लेट ब्लॉग चालू केलाय दुपारी, तर त्याच्यामुळे मग काय म्हणून घरून ब्लॉग चालू करून आलो नाही, डायरेक्ट इथं आलो. तर आता माईक पण आहे, परंतु ते आता बॅगच आहे तिकडं, इकडं पंकूकड. तरी आपली पब्लिक एवढी फिरायला.
एवढी नाही, आम्ही
हा मग दोघं नाही तो द्यावा.
नाही तो तिथंच आहे.
तर इकडं पंकज आणि भैया आणि इकडं मी. तर मी चष्मा लावेल नाही, होऊन गेले. तर आज बुट घालून आलोय. तर इकडे आता सध्या कपड्याच्या दुकानात आहे आम्ही. जर्किंग घ्यायचं आहे एका मित्राला, त्याला द्यायचं होतं, त्यांनी फोन करून सांगितलंय, त्याच्यामुळं कपड्याच्या दुकानात आलोय. इकडे स्वेटर.
नको आता येतो, चुकून येतो नाही येतो, टाइम झाला.
चलो.
नाही, इकडे यायचं.
पंखे घेतला का? पंखे घेतला का?
घेतला ना, हे माझ्याकडून गिफ्ट बर का.
आता बिना चष्म्याचा आहे. तर गाईस आता चाललोय फिरायला आणि इकडे. तर चला गाईस, आता आम्ही इकडे स्वेटर घेतलंय, दुसऱ्याच आहे पण त्याने घालून बसलाय लगेच.
गजब बेइज्जती है.
तर आता केलं रे फोन पे. तर चला गाईस, भेटू आपण नंतर. आता गाडीवर बसणार आहे आता आम्ही. तर चला मग गेस करा कुठं चाललोय.
घे बोल्या.
वणीमध्ये म्हटल्यावर कुठं जाणार आहे तुम्ही, नक्कीच गेस करा.
आलो रे, आलो मी, आलो मी आलो.
चष्मा लाव ना, चष्म्याशिवाय तो अस्तित्व नाही.
नमस्कार.
याच्यावर काहीच नाही का?
अरे काहीच नाही ना मित्रांनो, कसं वाटतं मला बघून? बरं ना?
ए मी चष्मा लावी कोणते?
अरे घ्यायच्या, अरे मग तेव्हाच बोलला, आता लावून दे.
तर मित्रांनो चला आता
अरे दोन घेतो ना, डबल
चला गाडीवर बसू आता.
घेऊ का?
डंग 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 डंग.
कसा ह्या कसा चॉईस नसतं याला, ह्याच लागली असती मला.
अरे हे बाय, आपण इकडे फोटो काढू.
गोर आहे ना, गोर आहे ना.
नाही एवढा गोरा नाही आपण.
यावरच्या बाबतीत ना भाऊ,
नाही एवढं नाही ना,
तर चला गाईस,
माझं कसं माहितीये का,
बरं आहे ना ह्या.
चाललोय आता. इकडे दोघ जण पुढे बसले, बाया ड्रायव्हर आहे आणि पंख्या इकडे मागे बसलाय आणि मी त्याच्या मागे. तर चला जाऊया.
A few minutes later.
तर पब्लिक आता आपण बघा कुठे आहे, तर तुम्ही गेस करू शकताय की आता कुठं चाललोय. एकदम आपल्या जवळचं ठिकाण Vani Gad सप्तशृंगी माताचं मंदिर. एकदम मस्त वातावरण आहे. तर पंकू बोलला 2 वाजता, तर चला म्हण जाऊन येऊ. तर म्हटलं चला, मला काही काम नाही, मी लगेच उठलो का सुटलो, चला म्हटलं फिरून येऊ. तर आता सध्या काय फोटोशूट करू. त्या दिवसांनी पोऱ्या सांगत होता की बुवा कॅमेरा घेऊन फोटोशूट करा. तर याने नवीन बूट घेतले, ते नाही का तुम्हाला बोललो होतो नाशिकला जायला होतो, तर ते खास बुटासाठी गेलो होतो. हे बूट घेऊन आलोय आणि आज तो बघा कसा शायनिंगमध्ये उभा आहे. आणि आता त्याचा फोटो काढतो मी. तर चला फोटो काढू आपण. तर चला गाईस जाऊ आता वरती मंदिरात, पाया बिया पडू, तुम्हाला पण दाखवतो. आता किती आपले चॅनलवर खूप व्हिडिओ आहेत गडावरचे, परंतु एक नवीन पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ आहे. तर चला मग जाऊया. आता हे सगळं सांभाळायला मला दिलंय, तर चला मग टाटा बाय बाय, भेटू वरती.
पहिले सूट गाडी लावायची,
एकच नंबर वातावरण आहे मित्रांनो.
चपला ठेवायची.
इकडं खाली
हो, ट्रक जवळ ट्रक वर घ्या. नाही का?
एकच नंबर वातावरण आहे मित्रांनो, बघू शकताय तुम्ही.
मला नाही येत ना.
तर गाईस आता चाललोय तळ्याकडे खाली. ते तळा आहे खाली, ते बघू शकताय खाली तळा. गाडी चालली इकडे खाली तर गाईस आता आलो इकडे तळ्यावरती. हे का बंद झालं रे? चाल मग इकडे पुढं चाल, हे पुढं काढू इकडे. चालू आहे का रे?
चालू आहे ना मग?
इकडे इकडे. तर गाईस आता आपण आहे तळ्यावरती. तरी बघू शकते हे सप्तशृंगी गडावरचे तळ. तर पहिले इथे येतात आणि इथून हातपाय वगैरे धुवून मस्त वरती पाय पडायला जातात. तर आपण पण आलोय आता इथं. आधी पण ब्लॉगमध्ये येले. तिकडं बदकाय का दाखव रे, ए बदकाय दाखव. बदकायकडे आलो होतो तिकडं ब्लॉगमध्ये. आता दिसून नाही राहिले आहेत पण मग लांब आहे थोडा. तर चला मग जाऊ पुढं. स्क्रीन बंद होऊन गेली नाही तर स्क्रीन दाखवली असती.
गाईस एक खूप पुरातन आमची तिथं. हां, तर आम्ही थोडे माकडा.
तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये माईकची चार्जिंग संपून गेली होती, तरी पण आम्ही चाललो होतो बोलत. नंतर माहिती झालं की माईकची चार्जिंग संपली, तर लगेच मग मी म्हणलं चला देऊ ठेवून लगेच माईक. मोबाईलच्याच माईकने शूट केलं आम्ही सगळं.
तर आम्ही घेतले शेंगदाणे.
तर आता सध्या घेतले शेंगदाणे.
बोला.
हॅलो.
हम खा रहे शेंगदाणे, तुम्ही तो कभी खाए नहीं होगे.
तर गाईस आता सध्या एक थोडा स्टंट झाला. आम्हाला वाटलं माईक चालू आहे, पण माईक बंद होऊन गेला आणि काहीच व्हिडिओमध्ये आवाज आला नाही.
तो 10 रुपये
याच्या आधीचा व्हिडिओ तर ते आवाज रेकॉर्ड करून टाकलेला आहे.
हे दे बाई, 10 रुपयाचे दे, 10 रुपयाचे तो पैसे हे माप काय मोजून आहे का रे?
शेंगदाणे हे मला घ्या बरं रे,
हे घ्या ना तुम्हाला.
तिथंच घेतले ते ना रे, तिथंच घेतले ते ना.
नाही ना, टप्प्या टप्प्या हो ना.
काय आलं? चौका काय समजून नाही राहिलं.
चल चालेल, खाल जा ना. अरे अंधार येत आहे ना.
राम फोटो काढ
हा, एक आता वाटाणे घेतले, भयाचा कुळू घेतला आता <laughs> वाटाणे. तर थोडं ते फ्राय जर का माकड हे जर जर काय माकडा गेले तर फोन घेऊन मग रे.
भोय त्याचे त्याच्या काहीच कामाचं नाही, पण आपले डायरेक्ट पूर्ण जिंदगी गेली माहिती आहे त्याला घेता घेता.
हे बाई, आला बिला ना तर घेऊन जाईल. चल रे.
ते तिकडे चला पुढं पुढे चाल.
तर मित्रांनो आम्ही फुटाणे खाऊ राहिलो ना हे, तर ते आता माकडं खावतं नाही आम्हाला पाहते, ते माकडं आमच्याकडे येते. तिने जर का फोन बिन नेला, दुसरं काही नाही, काय वस्तू न्यायला नको फक्त, बाकी काय
महाभीती मला
त्यांना एवढंच फक्त. तरी दोघं जण पहा पुढं कसे लपत लपत चालले त्यांच्याकडं पाहून.
इकडे करावं.
तर त्यांना काय हे काय खाऊ राहिले असं वाटतंय.
ते तिकडचा टाइम होता, रात्रीची वेळ होती, आम्ही 10-12 जण होतो पोर, तुला सांगतो ना पाहिजे.
भैयाचं एक मित्रांनो, भैयाने एक ना म्हणजे असं त्याचं टॉयलेट आहे, तर तो टॉयलेट काढलंय. ते का म्हणतोय, काय रे म्हणतोय, आम्ही तर फुटाणे खाऊ राहिले, तुम्ही तर कधी खाले नसतील.
हमने तो देखे ही नहीं. ये क्या है? ये क्या है? ये तो गोटे है.
आम तर फुटाणे खा रे, तुम्ही तर कधी खाले नसतील.
ए भैया जातो, खाली जातोय.
अरे लगे करता करता इकडे बाय ते मुतायचं कुठं
पिशवी आण रे याला.
जमना लगे लागेल
हा ना, ए ए ती बाटली पाहिजे.
मुत काढा पडायची वेळ आली.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
व्हिडिओ चालू आहे भाऊ, व्हिडिओ मध्ये रेकॉर्ड आहे सगळा. तर मित्रांनो आता
तू मुत का मी लक्ष ठेवतो.
बस आता.
हे बरं या रस्त्याने आलो आपण.
माल पिएंगे आता. तर गाईस आमच्याकडे तर कॅमेरा आहे, तुमच्याकडे तर कॅमेरा नाही. तुमची जळली ना, म्हणून आम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये कॅमेरा दाखवतोय आणि तुमची जळवतोय. तर चला फोटो काढू मित्रांनो. आमच्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करा ना. तुम्हाला का कसे फोटो येते कॅमेऱ्यामध्ये, कसे नाही, आम्ही एडिट कसं करतोय बघा ना. आमची पण कला एकदाशी बघा, का तुम्हाला नाही बघा बघूशी वाटत? अरे बघा बाबा, गरीबाला कधी सपोर्ट करा. नुसते मोठमोठ्या युट्यूबरालाच का वोट काढशाल काय? आम्हाला नाही काढायचे कधी. काय बाबा तुम्ही त्रास देऊन टाकलाय. किती वेळा सांगावं सबस्क्राईब करा तरी, किती वेळा सांगू तुम्हाला आता सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
ये कोई तरीका है भीख मांगने का?
बाकी काय सांगू नका मला.
तर गाईस
जरी हा बोललो ना लगेच कॅबिन मध्ये नेत ही बाई ही गोळी खात जाय.
त्याच्या कहाण्या सांगू राहिला तिकडूनच्या. तर मित्रांनो हे फोटो बिटो काढायला चष्मा बिस्मा चेंज करून साखळी कशी आपली आवडली का नाही?
50 तोला.
50 तोला.
नाही नाही 50 तोला नाही, चांदी आहे, प्युअर चांदी आहे.
ओ जुगनी.
तुम्ही तर कधी पाहिली नसेल.
ए मला आयुष्य मला त्याच्यासोबत बरं एकच फोटो म्हणा काढ.
तुम्ही माकड पाहिलं नसेल, ते इन्सानी रुपयामध्ये माकड आहे, पाहून घ्या.
ते चुकून यायला इकडं. एक दिवस असंच गेलो आम्ही.
आणि इकडे इकडे भैया भैया इकडे पाय ना. तर मित्रांनो आता हे वाजवणार भेटले तर एकदम मस्त वाजवते.
माईक जोड ना.
तर पंकूला इकडे नाचायला लावेले, तिथे रील काढायची,
त्याला जोडीने भेटा ना.
त्याला जोडी घेऊन राहिलोय. थोडं नाच रे चा. धन्यवाद बर का, थोडं मनोरंजन केलं तुमचं.
हो, शुक्रिया. थोडा आम्हाला पण इंस्टाला मग.
मग युट्यूबला आहे आपलं चॅनल आहे Bholenath Malekar vlog.
कोणतं? Bholekar,
Bholenath Malekar.
Bholenath Malekar.
हा बाबा.
A few moments later.
तर गाईस आता इथं गाडी लावली आहे आणि आता आम्ही चाललोय वरती पाया पडायला. ये बघा, हे काय करू राहिले तुम्ही? आ?
तर काहीच आम्ही आता बुट्ट काढून राहिलो. तुम्ही.
तुम्ही तर कधी पाहिलं नसेल. हे घ्या घ्या.
और अगर तुम लोगों को ये वीडियो पसंद आई तो यार लाइक मार दो, और नहीं आई तब भी लाइक मार दो, क्योंकि फर्क नहीं पड़ता। सही बता रहा हूं, फर्क नहीं पड़ता, बस लाइक मार दो। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर कुछ भी फेंक के मारो, ये माइक फेंक के मारो, ये कैमरा फेंक के मारो, मैंने उल्टा बोल दिया लेकिन मुझे फर्क नहीं पड़ता है, बस सब्सक्राइब।